नमस्कार श्री स्वामी समर्थ अक्कलकोट मध्ये आपले स्वागत आहे आजचे बारा राशीचे राशी, राशी भविष्य मेष राशी आज या राशीच्या लोकांनी जुन्या चुका आणि समस्या विसरून पुढे जा तुम्हाला यशाचा मार्ग सापडेल मुलांच्या समस्या सोडविल्यास आराम मिळेल मानसिक शांतता लाभेल धार्मिक सहलीचा कार्यक्रम होऊ शकतो आज तुमच्या समोर काही आव्हाने असतील आत्मविश्वास कायम ठेवा लवकरच तोडगा निघेल जास्त कामाचा बोजा तुम्हाला शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या थकवू शकतो तुमच्या कामात इतर लोकांची मदत जरूर घ्या नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल सांगायचं तर आज तुमच्या ऑफिसमध्ये तुम्हाला नवीन जबाबदारी किंवा संधी मिळू शकते व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात नवीन काम सुरू करत असाल तर त्याला प्राधान्य द्या हे फायदेशीर ठरणार आहे तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज डोकेदुखीचा त्रास होई। तणावापासून स्वतःला वाचवा धीर धरा आणि शांत रहा आजचा उपाय आज, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे वृषभराशी या राशीच्या लोकांना यश मिळवायचे असेल तर तुमच्या स्वभावात शहाणे असले पाहिजे नवीन माहिती आणि यश मिळू शकेल कौटुंबिक मनोरंजनाचा कार्यक्रम होईल मित्रांसोबत भेट होईल आज तुम्ही अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवा तुमची इच्छा पूर्ण झाल्यास तुम्हाला अस्वस्थ वाटू शकते रागामुळे तुमचे काम बिघडू शकते तुमचा स्वभाव बदला आणि वेळेनुसार शहाणपणा आणा नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलताना आज नोकरदार लोकांना अधिकृत दौऱ्यावर जावे लागेल व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचं झालं तर आज व्यवसायात नवीन काम सुरू करण्यासाठी योजना बनतील जे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज तणावामुळे थकवा येऊ शकतो आपल्या क्षमतेपेक्षा जास्त काम करू नका तसेच योग्य विश्रांती घ्यावी आजचा उपाय आज हनुमानजींना सिंदूर अर्पण करा मिथुन राशी आज या राशीच्या लोकांसाठी उत्तम ग्रहस्थिती कायम आहे वेळेचा योग्य वापर होईल स्वतःचे व्यक्तिमत्व सुधारण्यासाठीही प्रयत्न केले जातील जवळच्या नातेवाईकांशी चर्चा करून समस्या सुटतील विद्यार्थ्यांना त्यांच्या करिअरशी संबंधित चांगली बातमी मिळू शकते एखाद्यावर विश्वास ठेवण्यापूर्वी त्याच्या सर्व पैलूंचा विचार करा तुमची फसवणूक होण्याचीही शक्यता असते आपल्या क्षमतेनुसार इतरांना मदत करा प्रियमित्राशी संबंधित वाईट बातमी मिळाल्यानंतर तुम्ही अस्वस्थ व्हा नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज ऑफिसमध्ये टीमवर्कमध्ये तुमचे नेतृत्व प्रभावी ठरेल स्वतःला हला सिद्ध करण्याची हीच वेळ आहे व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नवीन काम सुरू करण्यासाठी दिवस चांगला आहे पण पैशाच्या बाबतीत कोणावरही जास्त विश्वास ठेवू नका किंवा विश्वास ठेवू नका आरोग्य बाबत बोलायचे झाले तर आज सध्याच्या वातावरणामुळे बुरशीची किंवा संसर्गाची समस्या असू शकते आजचा उपाय आज सुंदरकांडचा पाठ करा कर्क राशी आज या राशीच्या लोकांना अतिरिक्त कामातून थोडा दिलासा मिळेल तुम्हाला अनुभवी आणि प्रभावशाली लोकांचा सहवासही मिळेल त्यामुळे तुमच्या विचारांमध्येही सकारात्मकता येईल कामात यश मिळेल तणावामुळे वैयक्तिक कामे अपूर्ण राहू शकतात युवक त्यांच्या करिअरबाबत असमाधानी असतील त्यांना अधिक मेहनत घेण्याची गरज आहे तुमच्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी थोडेसे स्वार्थी व्हा नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नोकरदार लोकांना त्यांच्या क्षमतेनुसार चांगले परिणाम मिळतील व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज कोणत्याही व्यावसायिक समस्येवर उपाय सापडू शकतो व्यवसायात बजेटपेक्षा जास्त गुंतवणूक करू नका तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं तर आज तुमच्या विश्रांतीसाठीही थोडा वेळ काढा आरोग्याबाबत काळजी घ्या आजचा उपाय आज भगवान शंकराची पूजा करा सिंह राशी आज या राशीच्या लोकांचा इच्छा पूर्ण होऊ शकतात काळ अनुकूल आहे जर तुम्ही हुशारीने काम केले तर तुम्हाला पुढे जाण्याच्या संधी मिळतील कौटुंबिक आणि व्यवसाय दोन्ही खर्चाचे व्यवस्थापन केले तर समस्यांपासून वाचाल प्रलंबित कामे सहज पूर्ण होतील तुमचे काम पुढील काळासाठी पुढे ढकलू नका महत्वाचे निर्णय घेताना घाई करू नका करिअरच्या पर्यायांचा विचार करत राहा निष्काळजीपणामुळे काही काम चुकण्याची शक्यता आहे त्यामुळे नुकसान होईल नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज तुमचे धैर्य आणि चिकाटीमुळे कामात बदल घडतील अधिकाऱ्यांकडून तुमची प्रशंसा होऊ शकते तुमच्या नेतृत्वाखाली संघ चांगले काम करेल व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचं झालं तर आज भागीदारीशी संबंधित व्यवसायात समन्वय राहील कोणत्याही व्यवहारात घाई केल्यास नुकसान होईल तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज तब्येत सुधारेल जुन्या आजारांपासून आराम मिळेल आजचा उपाय आज सूर्याला जल अर्पण करा कन्या राशी आज या राशीच्या लोकांना यश हवे असेल तर इतर काय म्हणतील याची परवान करता तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करा महिला आपल्या कामात सावध राहतील काही काळापासून सुरू असलेल्या कोंडी आणि अस्वस्थतेतून तुम्हाला आराम मिळेल आज तुमचा नकारात्मक विचार मनाला उदास करू शकतात निरुपयोगी गोष्टींकडे लक्षण देणे चांगले राहील तुमची ऊर्जा सकारात्मक पद्धतीने वापरा वैयक्तिक कामात कोणाचीही मदत घेऊ नका तुमचे काम स्वतः पूर्ण करण्याचा प्रयत्न करा नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नोकरदार लोक जास्त कामामुळे तणावात राहू शकतात व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात निष्काळजीपणामुळे नुकसान होऊ शकते दुपारनंतर ग्रहांची स्थिती थोडी अनुकूल राहील आरोग्यबाबत बोलायचे झाले तर आज सध्याच्या वातावरणामुळे अंगदुखी आणि थकवा जाणवेल स्वतःची काळजी घेणं खूप गरजेचं आहे आजचा उपाय आज शिवलिंगाला जल अर्पण करा तुला राशी आजचा दिवस या राशींच्या लोकांसाठी समतोल आणि समर्थनाचा आहे इतरांना मदत करण्याची आणि आपल्या क्षमतेनुसार मदत मिळविण्याची ही वेळ आहे इतरांच्या गरजा समजून घेण्यास आणि समर्थन करण्यास सक्षम असेल हा दिवस आपल्यासाठी आणि इतरांना तितकाच महत्व देण्याचा दिवस आहे जुन्या नात्यांमध्ये समज सुधारू शकते तुमची उदारता आणि सहानुभूती इतरांना आनंद देईल नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नोकरदार लोकांचे ऑफिसमध्ये सहयोगी कामकाजाचे संबंध सुधारतील आणि तुम्हाला तुमच्या कामात आधार वाटेल व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायाशी संबंधित यावेळी काम करण्याची पद्धत बदलण्याची गरज आहे परिस्थिती लाभदायक ठरेल आरोग्यबाबत बोलायचे झाले तर आज तब्येत ठीक राहील महिलांनी त्यांच्या आरोग्याबाबत बेफिकीर राहू नये आजचा उपाय आज हनुमानजींना हरभरा आणि गूळ अर्पण करा वृश्चिक राशी आज या राशीच्या लोकांना मानसिक स्पष्टता आणि नवीन दृष्टिकोन मिळेल आपण समस्येचे निराकरण सहजपणे शोधण्यास सक्षम असाल तुमचे विचार अगदी स्पष्ट असतील यामुळे तुम्ही तुमचे निर्णय योग्य दिशेने घेऊ शकाल महत्वाचे निर्णय घेतील संभ्रम दूर होऊ शकतो प्रत्येक अडचणीवर आत्मविश्वासाने मात कराल नवीन कल्पना येतील नवीन योजना कराल नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज ऑफिसमधील सहकायांच्या मदतीने तुम्ही तुमचे लक्ष साध्य करण्यात यशस्वी व्हाल व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज कामाच्या ठिकाणी नवीन समस्या निर्माण होतील पण त्यावर लवकर उपाय सापडतील महत्वाच्या योजनेवर काम करताना विचार करून यश मिळेल आरोग्यबाबत बोलायचे झाले तर आज मानसिकदृष्ट्या चांगले वाटेल विचारांमध्ये स्पष्टता येईल तणाव कमी होईल तुम्हाला शारीरिकदृष्ट्याही तंदुरुस्त वाटेल आजचा उपाय आज श्री गणेशाला मिठाई अर्पण करा धनुराशी आज या राशीचे लोकांना यशाचा दिवस असेल तुमची मेहनत चालू ठेवा ध्येय गाठण्यासाठी नवीन सुरुवात होईल यश मिळेल तुमच्या योजना पूर्ण होतील तुम्हाला तुमच्या मेहनतीचे फळ मिळेल तुम्हाला संतुलित वाटेल मोठ्या चरणासाठी स्वतला तयार करा मनोबल मजबूत राहील तुम्ही प्रयत्न केल्यास तुमच्यासाठी काहीही अशक्य होणार नाही नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज सरकारी नोकरीत असलेल्या लोकांना महत्वाच्या जबाबदाऱ्या मिळू शकतात व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात कोणतेही नवीन काम करण्यापूर्वी संबंधित माहिती गोळा करा तुमचे संपर्क मजबूत करा हे संपर्क तुमच्यासाठी फायदेशीर ठरतील आरोग्यबाबत बोलायचे झाले तर आज मायग्रेन किंवा मा गर्भाशय ग्रीवाच्या समस्यांमुळे दैनंदिन दिनचर्या विस्कळीत होऊ शकते आजचा उपाय आज, आज तुळशीला जल अर्पण करा मकर राशी आज या राशीचे लोक ज्या कामात गुंतलेले आहात त्याचे फळ मिळण्यास विलंब होऊ शकतो सातत्यपूर्ण प्रयत्नातूनच यश प्राप्त होईल धोकाही पत्करावा लागू शकतो मनोबल थोडे कमजोर असू शकते निराश होऊ नका तुम्हाला आनंद आणि आत्मसमाधानही मिळेल मित्रांकडून मदत मिळेल पुरेपूर लाभ घ्या विश्वासाने पुढे जा नोकरदारांविषयी बोलायचे झाले तर आज ऑफिसमध्ये अधिकाऱ्यांकडून कामाचा ताण वाढू शकतो आत्मविश्वास वाढवा आणि ध्येयाकडे लक्ष द्या व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यावसायिकांनी भागीदारीशी संबंधित व्यवसायात सावधगिरी बाळगा निष्काळजीपणामुळे संबंध बिघडू शकतात आरोग्यबाबत बोलायचे झाले तर आज तणावासारख्या परिस्थिती टाळा सकारात्मक व्हा ध्यान आणि योगासनेही करा आजचा उपाय आज दुर्गादेवीला तुपाचा दिवा अर्पण करा कुंभराशी आज या राशीच्या लोकांचा लाभदायक दिवस आहे तुमची नेतृत्व क्षमता आणि आत्मविश्वास वाढेल याच्या मदतीने तुम्ही कोणतेही काम प्रभावीपणे हाताळू शकाल तुमच्या योजना आणि कल्पना प्रत्यक्षात आणण्याची वेळ आली आहे तुम्ही नव्या दिशेने विचार कराल इतरांना प्रेरणा मिळेल तुमचे निर्णय अचूक आणि शहाणपणाचे असतील जो तुम्हाला पुढे नेईल तुम्ही तुमची ताकद ओळखाल आणि तुम्ही आधी ठरवलेल्या ध्येयांकडे वाटचाल करा नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे तर आज ऑफिसमध्ये नोकरदार लोक अतिरिक्त काम करू शकतात कामाच्या ठिकाणी यश मिळेल तुमच्या प्रयत्नांचे कौतुक होईल व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यावसायिक बाबतीत निष्काळजी राहणे योग्य नाही सक्रिय व्हा संयमाने काम पूर्ण करा आरोग्यबाबत बोलायचे झाले तर आज आरोग्याशी संबंधित समस्या दूर होतील तुम्हाला उत्साही वाटेल आजचा उपाय आज देवी सरस्वतीची पूजा करा मीन राशी आज या राशीच्या लोकांसाठी नवीन आणि सकारात्मक संधी उपलब्ध होऊ शकतात मानसिक स्थितीत स्थिरता राहील तुमच्या निर्णयांवर तुम्हाला आत्मविश्वास वाटेल काही जुने प्रश्नही सुटतील तुम्हाला आराम आणि शांती मिळेल तुम्हाला तुमच्या भविष्यातील दिशेच्या संदर्भात नवीन योजनांवर विचार करण्यासाठी वेळ मिळेल या आठवड्यात स्वत ला थोडा वेळ द्या तुम्ही तुमचे ध्येय स्पष्टपणे पाहू शकाल योग्य दिशेने पावले टाकता येतील तुमच्या आजूबाजूला सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव राहील नोकरी करणायांविषयी सांगायचं तर आज ऑफिसमध्ये कामाच्या ठिकाणी तुम्हाला सहकार्य मिळेल टीमवर्कमुळे यश मिळेल व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात काम कमी होईल मोठा सौदा करण्यापूर्वी त्याच्याशी संबंधित माहिती मिळवा आरोग्यबाबत बोलायचे झाले तर आज काही काळापासून सुरू असलेल्या आरोग्याशी संबंधित समस्यांपासून तुम्हाला आराम मिळू शकेल आजचा उपाय आज श्री स्वामी समर्थ मंत्राची एक जपमाळ करा आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा